नमस्कार, मी निलाक्षी काळे सालके. मातृगंधच्या सणांच्या गोष्टीमध्ये आपण ऐकणार आहोत शिवजयंती. परकीय सत्तांनी साऱ्या भारतावर कब्जा केला होता. दिल्लीला मोगलांची सत्ता होती. दक्षिणेतही मुसलमानी सत्ता होती. हिंदू जनतेवर अत्याचार होत होते. सारा महाराष्ट्र होरपळून गेला होता. अशा काळात 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर शिवाजीचा जन्म झाला. हा दिवस शिवजयंती म्हणून साजरा केला जातो. शिवाजीराजांचे वडील शहाजीराजे विजापूरचे सरदार होते. पण शिवाजीराजे मात्र आपली आई जिजाबाई हिच्याबरोबर पुण्याला राहिले. जिजाबाईंनी त्यांच्यावर देशप्रेमाचे संस्कार केले. त्यामुळे आपणही पराक्रम करावा, स्वराज्य स्थापन करावे आणि जनतेला सुखात ठेवावे अशी महत्वाकांक्षा शिवाजीराजांच्या मनात जागी झाली. दादोजी कोंडदेव यांच्याकडून शिवाजीराजांना युद्धकलेचे आणि राज्यकारभाराचे शिक्षण मिळाले. सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात राहणारे काटक मावळे त्यांचे मित्र झाले. त्यांच्याबरोबर शिवाजीराजांनी रोहिडेश्वराच्या देवळात स्वराज्याची शपथ घेतली. शिवाजीराजांकडे मूठभर मावळी सेना होती, पण गनिमी काव्याने त्यांनी विजापूरकरांना आणि दिल्लीच्या बादशहाला जेरीस आणले. राजांचे मावळे दऱ्याखोऱ्यातून येत यवनी फौजांवर हल्ला करत आणि पुन्हा डोंगर दऱ्यातून निसटून जात. ठिकठिकाणी डोंगरी किल्ले बांधून शिवाजीराजांनी आपले छोटे राज्य मजबूत केले. दिल्लीचा बादशहा औरंगजेब याने अनेक सरदारांना मोठमोठ्या फौजा घेऊन राजांना हरवण्यासाठी पाठवले. अशाच एका मोहिमेवर आलेल्या राजा जयसिंगाच्या शब्दांवर विश्वास ठेवून शिवाजीराजे औरंगजेबाला आग्र्याला भेटायला गेले. पण दुष्ट औरंगजेबाने मात्र राजांना अटकेत ठेवले. पण ते तेथून शिताफीने सुटले. अशा अनेक संकटांवर राजांनी मात केली. 6 जून 1674 साली शिवाजी महाराज महाराष्ट्राचे राजे झाले. स्वराज्य आले. रायगड ही मराठी राज्याची राजधानी ठरली. स्वराज्याचा ध्वज भगवा ठेवला व होन व शिवराई अशी दोन नाणी पाडली. राज्याभिषेक समयी शिवाजी महाराजांनी क्षत्रिय कुलावतंस व सिंहासनाधीश्वर अशी दोन बिरुदे धारण केली. राज्याभिषेकानंतर राजांनी आणखी एक महत्त्वाचे कार्य केले, ते म्हणजे राज्य व्यवहार कोश. स्वराज्याचा कारभारही स्वभाषेतच चालावा म्हणून त्यांनी हा कोश तयार करून घेतला. लोकमान्य टिळकांनी शिवाजी महाराजांचा आदर्श लोकांपुढे सतत राहावा म्हणून 1895 साली शिवजयंतीचा सार्वजनिक उत्सव सुरू केला.
सुरुवातीला हा उत्सव रायगडावर जाऊन साजरा केला जात असे. नंतर महाराष्ट्रात सर्वत्र शिवजयंती साजरी केली जाऊ लागली. दरवर्षी शिवजयंतीला ठिकठिकाणी शिवाजी महाराजांच्या प्रतिमांना व पुतळ्यांना हार घातले जातात. समर्थ रामदास म्हणाले होते, शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप. म्हणूनच जणू दरवर्षी शिवचरित्राचे स्मरण होईल, स्वातंत्र्याचे महत्त्व पटेल, महाराष्ट्राच्या परंपरेचा अभिमान जागृत होईल असे कार्यक्रम साजरे होतात. शिवाजी महाराज अत्यंत शूर, चतुर तसेच नीतिमान आणि न्यायप्रिय होते. मुसलमानांशी त्यांनी लढाया केल्या त्या ते स्वराज्याचे शत्रू होते म्हणून, परंतु त्यांच्या राज्यात सर्व धर्मीयांना सारखी वागणूक मिळत असे. श्रीरामाचे राज्य जसे आदर्श राज्य म्हणून रामराज्य या नावाने गौरवले जाते, तसेच शिवाजी महाराजांची शिवशाही हेही एक आदर्श राज्य होते. धन्यवाद.